कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर असलेल्या जवळपास सातशे कामगारांना घरी बसवण्यात आले आहे. चेन्नई पॅटर्न सुमित कंपनीकडे व्यवस्थापनाची जबाबदारी आली आहे. जुन्या कामगारांना कामावर घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सुमित कंपनीने जुन्या कामगारांना कामावर घेतले नाही तर आम्ही सुमित कंपनीला कल्याण डोंबिवलीत काम करू देणार नाही, असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिला आहे. आज सकाळी सफाई कामगारांचा मोर्चा मनसे नेतृत्व मनसेच्या नेतृत्वाखाली कामगारांचा मोर्चा मनसेच्या नेतृत्वाखाली महापालिका मुख्यालयावर धडक दिला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. कोण बोलतोय देणार नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. महाराष्ट्र नव
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
अरे कोण बोलतोय देणार नाही? कामगार एकजुटीचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
कामगार एकजुटीचा.
घेतले ना त्यांनी बाईट, घेतले ना त्यांनी.
कसं आहे, आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घनकचरा विभागाचा ठेका हा चेन्नई पॅटर्न ह्या ठेकेदार सुमित ह्या ठेकेदाराला दिलेला आहे, पण त्या चेन्नई पॅटर्नचं नियोजन शून्य आहे. तेवीस तारखेला दोनशे कामगार घरी बसवलेले आहेत. त्यानंतर ह्या येत्या तीस तारखेला संपूर्ण सुमित सुमित मध्ये जे आपण सिक्युरवनचा ठेका तीस तारखेला संप संपणार आहे. त्यामुळे सगळे माझे कर्मचारी घरी बसणार आहेत आणि जर हे घरी बसले तर जो नवीन चेन्नईवाला पॅ कॉन्ट्रॅक्टर आलेला आहे त्याला काम करू देणार नाही. आम्ही कोर्टात गेलेलो आहे, कोर्टात ऑर्डर आणलेली आहे की कॉ कॉन्ट्रॅक्टर कोणी असला तरी कामगार हे जुनेच राह राहतील असं त्यांनी काही केले नाही. बऱ्याच लोकांचे ड्राईव्ह घेतलेला आहे. जवळ सहाशे कामगार घरी बसवलेले आहेत. नवीन नवीन कॉन्ट्रॅक्टर नवीन कॉन्ट्रॅक्टर नवीन माणसं घेतोय. जर ह्या येत्या तीस तारखेला सं सगळा ठेका संपुष्ट झाला तर चेन्नईचा ठेका मी चालू कर होऊ देणार नाही. चौदाशे कामगार आहेत. चौदाशे कामगाराची मी ऑर्डर आणलेली आहे. जर त्या ऑर्डरप्रमाणे जर त्या सुमितने माझ्या कामगारांना घेतलं नाही तर त्यांनी फक्त कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये हा घनकचरा विभाग ठेका चालवून दाखवावा, मग मनसे काय आहे हे दाखवून देईन मी.